मित्रांनो, महाराष्ट्र टाइम्सवरील बातमी आहे, भारतीयांच्या अमेरिकन ड्रीमला ट्रम्पचा सुरुंग, एच वन बी व्हिसा अर्जासाठी एक लाख डॉलर शुल्क आकारणार. मित्रांनो, या बातमीवर अनेक कॉमेंट आहेत आणि त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाची कॉमेंट जी तुमच्यासमोर सांगतो. एक महिला आहेत, त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा. ही लिंक तुम्हाला मी माझ्या फेसबुक प्रोफाईलवर शेअर केलेली आहे. खरंच त्या अमेरिकेला काय एवढं महत्त्व द्यायचं, तिकडं जाणं बंद करा. खरं तर आपल्या इथे रिझर्वेशन नसतं आणि सगळ्यांनाच नोकरीच्या आणि शिक्षणाच्या समान संधी मिळाल्या असत्या तर कोणीच बाहेर जायचा विचार केला नसता आणि आपल्याच देशाची अमेरिकापेक्षा जास्त प्रगती झाली असती. आता लोकांनीच मनावर घेऊन आरक्षण रद्द करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. गरीब गरजवंत लोकांना आर्थिक मदत करून उत्तम शिक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून ते त्यांच्या पायावर उभा राहतील. आरक्षणामुळे चांगल्या होतकरू हुशार विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आता मित्रांनो, कॉमेंट करणारे कोण आहेत लक्षात घ्या. त्याची लिंक तुम्हाला पाहायची असेल तर माझ्या फेसबुक प्रोफाईलवरती शेअर केलेली आहे. बघा काय म्हणत आहे त्या, खरंच त्या अमेरिकेला काय एवढं महत्त्व द्यायचं, ठीक आहे इथपर्यंत. तिकडं जाणं बंद करा इथपर्यंत ठीक आहे. खरं तर आपल्या इथे रिझर्वेशन नसतं, भारतामध्ये जर रिझर्वेशन नसतं, अगदी शंभर टक्के सहमत आहे मी त्यांच्या या मताशी, शंभर टक्के सहमत आहे. जर भारतामध्ये खरंच रिझर्वेशन जर नसतं, त्याचा रिप्लाय सुद्धा मी त्यांना दिलेला आहे आणि तो रिप्लाय सुद्धा पुढे मी सांगणार आहे. आणि सगळ्यांनाच नोकरीच्या आणि शिक्षणाच्या समान संधी मिळाल्या असत्या. लक्षात ठेवा, सर्वांना समान संधी या मुद्द्यावर मी अगदी शंभर टक्के सहमत आहे. स-, प्रत्येक क्षेत्रामध्ये, क्षेत्र कोणतेही असो, प्रत्येकाला समान संधी भेटणं आवश्यक आहे. आणि पुढं मी अत्यंत महत्त्वाचं सांगणार आहे, लक्षात घ्या. अगोदर त्यांची कॉमेंट नीट समजून घ्या. आणि आपल्याच देशाची अमेरिकापेक्षा जास्त प्रगती झाली असती, म्हणजे जर आरक्षण नसतं तर आपल्या भारताची प्रगती ही अमेरिकेपेक्षा जास्त झाली असती. आता याचं सुद्धा पुढे विश्लेषण करणार आहे. आता लोकांनीच मनावर घेऊन आरक्षण रद्द करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आता जे काही उरलं सुरलं आरक्षण आहे, आता पूर्ण खाजगीकरण झालेलं आहे. आता उरलं सुरलं काही थोड्याफार नोकऱ्या आहेत, हे आरक्षण सुद्धा रद्द करण्यासाठी आता लोकांनीच मनावर घेऊन आरक्षण रद्द करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. अगदी या मताशी सुद्धा शंभर टक्के मी सहमत आहे. पुढे सांगणार आहे, गरीब गरजवंत लोकांना आर्थिक मदत करून उत्तम शिक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून ते त्यांच्या पायावर उभा राहतील. आरक्षणामुळे चांगल्या होतकरू हुशार विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. बघा आता, आरक्षणामुळे चांगल्या होतकरू हुशार विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आणि हुशार होतकरू विद्यार्थी देवाभाऊ तर नाहीत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असोत, त्यामध्ये ते माहीर आहेत, त्यामुळे त्यांना शंभर टक्के मार्क दिले पाहिजेत. आता आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ द्यात.
की आता मी त्याला मी त्यांना दिलेली एक कॉमेंट आहे ती पहा, सगळ्यात महत्त्वाची आहे. मी जो दिलेला रिप्लाय आहे, मी म्हटलेला आहे अगदी बरोबर. माझा रिप्लाय मी त्या फेसबुक पोस्टला मी रिप्लाय दिलेला आहे, अगदी बरोबर. आरक्षणाच्या नावाखाली मंदिरामध्ये कर्मकांडामध्ये बहुजनांना लुटण्यात एकाच वर्गाची मक्तेदारी किती किती भयानक आहे. म्हणजे हजारो वर्ष आरक्षणाच्या नावाखाली बहुजनांना लुटण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या भीती दाखवून, कर्मकांडाची भीती दाखवून, देवाधर्माची भीती दाखवून, मृत्यूची भीती दाखवून, वेगवेगळ्या अशा एवढ्या अगणित भीती दाखवलेल्या आहेत. आता यावर मी आता सविस्तर बोलणार आहे. आता यांनी हा मुद्दा छेडलेलाच आहे, तर यावर सविस्तर बोलणं गरजेचं आहे. या लोकांनी कशा पद्धतीच्या भीती दाखवून बहुजनांना लाखो डॉलर्सना, करोडो नाही करोडो, लाखो नाही करोडो शब्द सुद्धा फिका पडेल एवढ्या रुपयांना गंडा घातलेला आहे. आज हे लोक म्हणजे या लोकांनी हजारो वर्षापासून येथील बहुजनांना भीती घालून आरक्षण लाटलेलं आहे. आजही ते आरक्षण त्यांच्याच नावाखाली अबाधित आहे आणि येथे बहुजनांची थोडीफार प्रगती झालेली आहे आरक्षणामुळे. जर हे आरक्षण नसतं तर या लोकांनी बहुजनांना पार केरा कचराप्रमाणे करून टाकलं असतं. ठीक आहे, सगळ्यांनाच नोकरीच्या आणि शिक्षणाच्या समान संधी मिळाल्या पाहिजेत, शंभर टक्के सहमत आहे. लक्षात ठेवा, शंभर टक्के सहमत आहे. सगळ्यांनाच नोकरीच्या शिक्षणाच्या समान संधी मिळाल्या असत्या, परंतु तर कोणी बाहेर गेलं नसतं. परंतु आजही शिक्षणाच्या सर्वांना समान संधी या देशामध्ये आहेत का? आज शिक्षण एवढं एवढं महाग करून ठेवलेलं आहे. आज खाजगीकरणाच्या माध्यमातून पहिल्यापासून L K G, U K G, first standard, second standard एवढं एवढं आता बहुजनांच्या मनावर बिंबवून वेगवेगळ्या पद्धतीने आता शिक्षण हे बहुजनांपासून दूर ठेवलं जात आहे. आजही बहुजन समाज ऊस तोडत आहे. दोन वेळच्या जेवणासाठी महाग आहे. जो शेतकरी आहे, लक्षात ठेवा, शेतकऱ्याचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपये सुद्धा नाही आणि तो शाळेची एक लाख फीस कशी भरणार? आता ही जी कॉमेंट करणारी जी बाई आहे तिच्याकडे तेवढे पैसे आहेत, ती तेवढे पैसे अफोर्ड करू शकते. त्यांची स्वप्न तर फार मोठी आहेत. त्यांची स्वप्न ही फार अमेरिकेला जाण्याची, ऑस्ट्रेलियाला जाण्याची, अजून इंग्लंडला जाण्याची, हे कुवेतला, दुबईला कुठेही जायला बसलेले आहेत, कारण तेवढा पैसा त्यांच्याकडे आहे. परंतु येथे करोडो लोक दोन वेळच्या जेवणासाठी, अन्नासाठी महाग झालेले आहेत. येथील करोडो लोकांचं साधं राशनवरचं नाव जर कट केलं तर येथील करोडो लोक अस्वस्थ होतात. इतकी इतकी वाईट अवस्था येथील करोडो लोकांची आहे. परंतु या करोडो लोकांच्या प्रश्नांशी यांना काही देणं घेणं नाही.
यातील काही मुठभर लक्षात ठेवा, यातील आता एखाद्या गावामध्ये तुम्ही दहा गावामध्ये सुद्धा बघा, दहा गावामध्ये दहा नोकऱ्या सुद्धा शिल्लक राहिलेल्या नाहीत. दरवर्षी गावामध्ये एक मुलगा सुद्धा सरकारी नोकरीला लागत नाही. एवढी बिकट परिस्थिती सरकारी नोकऱ्यांची झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही थोडंफार बहुजनांना भेटत आहे हे सुद्धा यांच्या पोटामध्ये दुखत आहे. आणि सर्वांना समान संधी आहेत का? सर्वांना समान संधी खरंच आहेत का? येथील अनेक लोक कोणत्या अवस्थेमध्ये जगत आहेत हे जर हे यांना दिसणार नाही, कारण यांच्या डोळ्यावर आंधळी पट्टी लादलेली आहे. त्यांनी तिसरा मुद्दा काय घेतलेला आहे की गरीब गरजवंत लोकांना आर्थिक मदत करून उत्तम शिक्षण दिलं पाहिजे. ठीक आहे, गरीब लोकांना उत्तम शिक्षण दिलं पाहिजे, परंतु हे कोण देणार? कोण देणार? हे सरकारने कधी देणार? आणि पायावर उभा केलं पाहिजे. किती लोकांना पायावर उभा केलेला आहे? असं कधीही होत नाही. आरक्षण हे कशासाठी आहे? असमानता आहे. आरक्षण हे विषमता आहे म्हणून आरक्षण आहे. मुळात यांच्या डोक्यातून विषमता जायला तयार नाही. यांच्या स्वतःच्या मंदिरातील आरक्षणाबद्दल हे बोलणार नाहीत. यांच्या स्वजातीच्या कर्मकांडी आरक्षणाबद्दल हे लोक बोलणार नाहीत. यांचा एक एक कर्मकांड करणारा दहा दहा हजार रुपये रोज कमवत आहे. म्हणजे दहा हजार रुपये रोज म्हटल्यानंतर महिना बघा किती झाला. म्हणजे अशा प्रकारे अघोषित आरक्षण घेऊन यांनी यांचा पोटापाण्याचा मार्ग निवडलेला आहे. आणि जे या कर्मकांडामध्ये नाहीत ते अमेरिकेमध्ये गेलेले आहेत, वेगवेगळ्या पदावर आहेत. आणि आता अनेक नरेंद्र मोदींनी यांच्यासाठी स्पेशल सोय केलेली आहे. अनेकांना आपण पाहिलं मोदी सरकारमध्ये की कोणतीही परीक्षा यू पी एस सीची परीक्षा न देता सुद्धा अनेकांना डायरेक्ट अपॉइंटमेंट या लोकांना दिलेली आहे. म्हणजे यांना यांचं अज्ञान म्हणावं की हा उद्दामपणा म्हणावा, हे अज्ञान तर अजिबात नाही. यांना जर एवढं कळत असेल, अमेरिकेमध्ये कसं जायचं कळत असेल, आता अमेरिकेमध्ये एच वन बी व्हिसासाठी जर एक लाख डॉलर म्हणजे जवळपास अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, जवळपास नव्वद लाख रुपये एवढे पैसे लागणार आहेत, लक्षात घ्या. आणि हे पैसे या लोकांकडेच आहेत, येथील बहुजनांकडे, ज्यांना दोन वेळचं खायची पंचायत आहे. हे लोक थोडंच अमेरिकेला जाण्याचे स्वप्न बघणार आहेत, अजिबात नाही. आणि या लोकांना बहुजनांच्या या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही. शाहू महाराजांची जी संकल्पना आहे आरक्षणाची, की काही घोडे होते, लक्षात ठेवा, तगडे घोडे आणि कमजोर घोडे, यांना एकत्रितपणे जर त्यांचा चारा टाकला तर कम जे मजबूत घोडे आहेत ते या कमजोर घोड्यांना खाऊ देत नाहीत. त्यामुळे अगदी सोप्या भाषेमध्ये शाहू महाराजांनी हे आरक्षण समजून सांगितलेलं आहे की जे कमजोर घोडे आहेत त्यांना सुद्धा जर वेगळा त्यांचा चारा दिला तर ते त्यांचा चारा आरामशीर खातील. आणि हे जे वरचे मजबूत लोक आहेत, शक्तिवान लोक आहेत, प्रबळ लोक आहेत, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, सत्ता आल्यानंतर हे कशा पद्धतीने सगळी सिस्टम ताब्यामध्ये घेतात, ईडीला, सीबीआयला, इन्कम टॅक्सला, अगदी न्यायालयाला सुद्धा या लोकांनी स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे. निवडणूक आयोग तर यांची शाखा झालेली आहे. आणि अशामध्ये हे लोक आरक्षणाच्या नावाने खडे मोडत असतील तर या लोकांबद्दल, या लोकांची मानसिकता बहुजनांना लक्षात यावी, हा या व्हिडिओचा उद्देश आहे. परंतु बहुजन आमचा तितका जागा नाही हे सुद्धा तितकंच मोठं दुर्दैव आहे. बाकी आपलं सविस्तर मत कॉमेंट करून नक्की मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.